आणि मला भरघोस मतांनी निवडून द्यावं. नि- निश्चितच मी महानगरपालिकेमध्ये या सर्वांच्या वतीने आवाज उठवेन आणि त्या दृष्टिकोनातून निश्चित प्रयत्न करेन. सगळ्यांना नवीन घरात घेऊन जाण्याचं माझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
विक्रोळीतील प्रभाग क्रमांक एकशे वीस मध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राजराजेश्वरी रेडकर यांच्या प्रचारासाठी भरत गोगावले यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भरत शेठ गोगावलेंना आणण्याचं मतलबच हा होता की काही इथे कोकणवासी आहेत जे त्यांच्या पट्ट्यातले आहेत, महाड पोलादपूर कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना सुद्धा समजून देत की आम्ही कसे राहतोय, कशा परिस्थितीत राहतोय. शिंदे साहेबांनी आमच्यासाठी एक महत्त्वाचं काम केलं आहे आणि पुढे जाऊन एवढंही म्हणेन की ही लोकं चांगल्या घरांमध्ये कशी जातील ह्यासाठी त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावं. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना इथे बोलावलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन ते इथे आले. त्यांनीसुद्धा परिस्थिती बघितली. आता निश्चितच हे सर्व घेऊन ते पुढे जातील आणि लवकरच आम्ही जशी त्यांनी इच्छा बोलून दाखवली आणि त्यांनी विश्वास दिला की तुम्हीसुद्धा चांगल्या घरात जाल, ते निश्चित आमचं स्वप्न पूर्ण होईल. मतदारांना एवढंच आवाहन करेन की केंद्रात सत्ता आपली आहे, महाराष्ट्र राज्यात सत्ता आपली आहे, याच्या जोडीला जर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपली सत्ता आली आणि ह्या जनतेने जर विचार केला, आठ वर्ष मी यांच्यासोबत आहे, मी कुठेही गेलेली नाही, त्यांच्या सुखदुःखात, सुखात म्हणण्यापेक्षा दुःखात जास्त सहभागी आहे, माझा आधार आहे त्यांना, तर अशा परिस्थितीत त्यांनी आठ वर्षातला विचार करावा की खरोखर कोण बरोबर आहे, कोण चूक आहे आणि मला भरघोस मतांनी निवडून द्यावं. नि-, निश्चितच मी महानगरपालिकेमध्ये या सर्वांच्या वतीने आवाज उठवेन आणि जे आम्हाला अपेक्षित आहे की या ठिकाणी चांगली वस्ती व्हावी, चांगल्या घरामध्ये आम्ही जावं आणि त्या दृष्टिकोनातून निश्चित प्रयत्न करेन. सगळ्यांना नवीन घरात घेऊन जाण्याचं माझं स्वप्न लवकरच पूर्ण होईल असं मला वाटतंय आणि हा सर्व विश्वास मतदारांनी सुद्धा दाखवलेला आहे.